जय भीम, जय भीम.
जय भीम.
गायरान आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाचं,
गायरान आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाचं,
अरे गायरान आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाचं.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा नेते रामदासजी आठवले तुम आगे बढ़ो, अरे गायरान आमच्या हक्काच्या.
विजय असो. हम तुम्हारे साथ है. नाही कुणाच्या बापाचं.
आता कुठंतरी मला वाटतं चांगला जोश आलेला आहे, नाही तर ऊन लागत होता, घाम येत होता, मला एकदाच घाम काढून टाकू, कारण आपल्याला मोठी लढाई लढायची आहे. बांधवांनो, आज आयोजित केलेला आहे आणि त्याला मोठा पाठिंबा देण्यासाठी, आपल्या प्रश्नाला जागा राहण्यासाठी आज मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल सर्व गायरानधारक, भीम सैनिक, शोषित, पीडित, कष्टकऱ्याचा मी मनापासून आभार व्यक्त करत आहे बांधवांनो. कारण आता शांत बसून जमणार नाही. आम्ही आता बघितलं गेल्या दोन तीन वर्षापासून जी आमची लोक ज्या खेड्यापाड्यामध्ये स्वतःची उपजीविका म्हणून जे गायरान कसत आहेत, गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून ते गायरान कसत आहेत, अशा गायरानावर त्या शासनाची खऱ्या अर्थाने वाईट नजर पडायचं काम चालू आहे. आपण बघितलं सौर ऊर्जाच्या नावाखाली आमच्या जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी जे गायरान धारक आहेत, जे शोषित पीडित आमचा जो समाज आहे, अशाला तुम्ही उठवण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून करण्याचं काम करत आहे. मला माहित आहे दोन वर्षापूर्वी सर्व गायरान धारकाला नोटीस आल्या, ज्या ज्या गायरान धारकावर ज्यांनी ज्यांनी घरं बांधले त्यांना नोटीसी काढल्या. या जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं पाहिजे. आणि दुसरी आमची मागणी आहे, जे जे आमचे गायरान धारक आहेत, जे अनेक वर्षापासून गायरान कसत आहेत, जो जी आर एकोणीसशे नव्वदचा जो काढलेला जी आर आहे, त्या जी आर ची मुदत दोन हजार पंधरा पर्यंत झालीच पाहिजे. आणि म्हणून बांधवांनो, येत्या काही काळामध्ये एक पंधरा दिवसात म्हणा, महिनाभरात म्हणा, आपले नेते माननीय रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री बावनकुळे यांना आम्ही लवकरात लवकर या प्रश्नावर भेटणार आहोत. आणि हा लढा आपल्याला चालू ठेवायचा आहे बांधवांनो. आता हा लढा बीड जिल्ह्यापुरता मर्यादित राहणार नाही. हा लढा पूर्ण गायरान धारकाच्या वतीनं महाराष्ट्राच्या पातळीवर राजू जोगदंड यांनी सांगितलं, आता बीडला मोर्चा काढून चालणार नाही. आता मोर्चा आपला मुंबईमध्ये आझाद मैदान. तुम्ही येणार आहेत की नाही? मग सगळे हात वर करा. आपल्याला लाखोच्या संख्येने येणाऱ्या काळामध्ये जर आपले प्रश्न जर सुटत नसतील तर हे लढा आपल्याला राज्यव्यापी लढा आपल्याला करायचा आहे बांधवांनो. अनेक प्रश्न आहेत आज या जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये अतिशय मुसळधार पाऊस चालू आहे गेल्या आठ ते दहा दिवसापासून. आम्ही शेतमजूर आहेत, आम्ही कष्टकरी आहेत, कामगार आहेत, परंतु आमचा जो शेतकरी आहे, शेतकऱ्याचं नुकसान प्रचंड झालं पाहिजे, झालेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या दोन दिवसामध्ये मला जाण आहे, आज बघितलं शेतामध्ये पाणी घुसलंय, शेतामध्ये तलाव निर्माण झालेले आहेत, शेताचं म्हणजे नाल्या त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून लवकरात लवकर शासनाने ओला दुष्काळ.